चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये डबल बी. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये यस मार्का. डबल एस करा. चला दोनशे साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट सत्तर रुपये एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पुरे तीनशे रुपये तीनशे रुपये मुकेश.
बातम्या घ्यायला लागत काय? यूट्यूबला टाकत ना? मग बघितलं होय. आता का टाकणार? थोड्या वेळाने.
चला दोनशे साठ रुपये पासष्ट सत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव पुरे तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीनशे तीस रुपये परेश. चला दोनशे ऐंशी नव्वद रुपये पंच्याण्णव तीनशे रुपये पाच दहा पंधरा रुपये सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये एटीसी. चला तीनशे रुपये दहा वीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये तीनशे पंचेचाळीस रुपये एस मार्का. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये तीनशे एक्केचाळीस रुपये तीनशे एक्केचाळीस रुपये डबल बी. कांदे हलवा मामा बरं का आता. कांद्यांना काय करा आता या व्हायला लागले. पिशवी होते पत्ती धरीत नाही ना. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस तेवीस पस्तीस छत्तीस चाळीस रुपये तीनशे.
तीनशे चाळीस रुपये एस मार्का. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस रुपये. हे इकडे ये बा. अजून एक काप. याला काप त्याला खालची काप. दोन नंबर काप. मार पलटी थोडं बाद थोडं नो नो त्याला आहे ना डबल एस मार्क करा
जी एम एस का?
पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस रुपये एकोणतीस तीस रुपये तीनशे तीस रुपये एटीसी चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये छत्तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये यस मार्का. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये तीनशे चाळीस रुपये यस मार्का. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये तीनशे तीस रुपये मुकेश. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये परेश. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये तीनशे तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस चाळीस रुपये तीनशे एकावन्न रुपये तीनशे एकावन्न रुपये मुकेश कर. चला तीनशे रुपये दहा पंधरा वीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये मुकेश कर.
चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये डबल एस. खडा करो खडा करो. ओके खडा करा. चला एकशे ऐंशी दोनशे रुपये दोनशे ऐंशी तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये परेश. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकवीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये एस मार्ग कर. पाच दहा पंधरा वीस तीस चाळीस रुपये एक्केचाळीस बेचाळीस पंचेचाळीस पन्नास रुपये तीनशे आणि एकावन्न रुपये तीनशे एकावन्न रुपये डबल बी.
सगळे ना?
हा सगळे गोळे. फक्त जे हलका असतं ना ज्याचा कांदे त्याला तीनशे चाळीस भाव बारा. चला तीनशे रुपये पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये मुकेश कर. चला तीनशे रुपये पाच दहा किती? पाचच आहे का? पाच दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये मुकेश कर. थोडा निवडी होते अंड्या शेतकरी निवडी होते अंड्या डागी येते बघा. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये एस मार्क कर.
मागच्या भेटला होत्या एक दोन? मागच्या भेटला होत्या?
चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस तेवीस चोवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये तीनशे पंचवीस रुपये एटीसी. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस रुपये तीनशे तीस रुपये एस मार्ग कर. चला तीनशे रुपये पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस रुपये तीनशे तीस रुपये तीनशे तीस रुपये एस मार्का. पाच दहा पंधरा वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस तीस रुपये एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस रुपये तीनशे पस्तीस रुपये मुकेश.
नाही नाही मी ते लिलावात आहे अर्धा तास.